नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पुणे. आवक आलेली आहे बारा हजार नऊशे बत्तीस क्विंटल. किमान दर आहे पाचशे रुपये, कमाल दर आहे सोळाशे रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार पन्नास रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आलेली आहे पाच हजार तीन क्विंटल. किमान दर आहे पाचशे, कमाल दर आहे अठराशे, सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये. यापुढील बाजार समिती आहे पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. आवक आलेली आहे सहा हजार सातशे तेवीस क्विंटल. किमान दर आहे दोनशे, कमाल दर आहे सतराशे, सर्वसाधारण दर आहे बाराशे पंच्याहत्तर रुपये. यापुढील बाजार समिती आहे राहता, जिल्हा अहिल्यानगर. आवक आलेली आहे पाच हजार सातशे सहासष्ट क्विंटल. किमान दर आहे पाचशे, कमाल दर आहे अठराशे, सर्वसाधारण दर आहे बाराशे रुपये.